नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे नाशिकची सुप्रसिद्ध अशी मिसळ, सुधीर भाऊ यांची मिसळ, काळ्या मसाल्याची मिसळ, जी जुन्या नाशिक मधील सर्वात जुन्या मिसळपैकी एक असलेली मिसळ आहे, सुधीर भाऊंची मिसळ. आणि यांनी आम्हाला रेफर केलेली आहे राजाभाऊ गायधनी, हे आमचे खवय्ये मित्र, निर्भय महाराष्ट्र पार्टीचे नाशिकचे अध्यक्ष आणि त्यांना सर्व माहिती आहे नाशिकमध्ये सर्वात चांगलं काय मिळतं. सो त्यांनी रेफर केलेली मिसळ आज आपण ट्राय करणार आहोत. सो ही आहे लोकमान्य हिंदू हॉटेल, सुधीर भाऊ यांची घरगुती काळ्या मसाल्याची मिसळ. ही आहे RK जे आहे, जो रस्ता जातो, जुनं स्वर्ग दुकान होतं त्याच्या बाजूला. आणि आपलं भाग्य आहे की आता बनवताना मिसळ आपल्याला दिसणार आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत 8 वाजून 22 मिनटं आणि मिसळ बनवायला सुरुवात झालेली आहे. यांचं नाव, दादा, नाव काय?
सुधीर दिनकर आहिरे.
सुधीर भाऊ, स्वतः सुधीर भाऊच बनवता आहे. त्यामुळे आता काय काय टाकता याच्यात पहिले?
मटकी, हळद.
ओके, मटकी शिजवून झालेली आहे.
हो.
ओके, याच्यात टाकलेली आहे हळद, पाहू शकतो मटकी, काळ्या मिसळची, काळ्या रस्स्याची मिसळ. किती वेळ लागतो साधारण मिसळ बनवायला सुधीर भाऊ?
अर्धा तास.
अर्धा तास. केव्हा चालू केली?
मी 92ला चालू केली होती.
अच्छा, 1992 म्हणजे आता साधारण झालेले आहे 35 वर्षापासून चालू झाले.
35 वर्ष होऊन गेले.
हेच हॉटेल?
नाही, पहिले कलेक्टर ऑफिसच्या इथं हातगाडी होती.
हातगाडी होती.
हो, 7 वर्ष आली इथं.
हातगाडी इथे 7 वर्ष. सो तुम्हाला हातगाडी ते इथल्या हॉटेलचा प्रवास का वाटतं मिसळ संस्कृतीविषयी नाशिकच्या?
मिसळ म्हणजे नाशिक एकदम फेमस आहे.
हा बे.
आणि मिसळच्या बाबतीत नाशिकचा हात कोणीच पकडू शकत नाही, पुणा नाही का कोल्हापूर नाही.
एकदम बरोबर बोललात. हा, सर्वात तुम्ही 1992ला चालू तेव्हा किती रुपयाला विकली होती हो?
तेव्हा मी 67 रुपये 50 पैसे धंदा केला होता.
नाही, म्हणजे काय, पूर्ण दिवसाचा?
दिवसाचा.
नाही नाही, मग मिसळ किती रुपये?
हा, 2 रुपये मिसळ आणि चार आणे पाव होता.
अरे बापरे, 2 रुपये मिसळ आणि चार आणे पाव, म्हणजे जवळजवळ 30-32 मिसळ विकला तेव्हा तुम्ही त्या दिवशी एका, बरोबर ना?
पाव.
67 रुपये 50 पैसे दिवसाचा गल्ला आणि आज जातो येतो त्या हजारांमध्ये आणि असाच लाखांमध्ये जाऊ ही आमची शुभेच्छा.
ते तर नाही ना वरती.
सो बसण्यासाठी बघा किती सुसज्ज असं हॉटेल त्यांनी बनवलेलं आहे छानपैकी. अजून काय काय मिळतं सुधीर भाऊ?
फक्त मिसळ पाव.
फक्त मिसळ पाव. आपलं काय नाव?
मी जोशी, मुकुंद जोशी.
तुम्ही?
मी
कायमचा गिराईक 95 पासून.
बघा, गिराईक वाट बघतोय मिसळ केव्हा तयार होईल आणि केव्हा ताव मारेल. हा, क्या बात आहे. पण वेट करणार हं, पण तुम्ही दुसरीकडे भरपूर ऑप्शन आहे ना हो, तिकडे नाही जाणार.
नाही, पण हिच्याशिवाय कुठे दुसरीकडे खातच नाही.
खातच नाही म्हणजे अजून जोपर्यंत बनणार तोपर्यंत इथंच बसणार.
इथंच बसून राहणार.
त्याच्याशिवाय काही दिवस सुरुवात कर. किती दिवसात मिसळ खाता हो?
जवळपास 95 पासून खातो.
आणि नाही, आठवड्यातून किती दिवस खाता?
आठवड्यातून दर रविवारी.
दर रविवारी फिक्स.
ठीक.
क्या बात आहे.
फक्त कालचा रविवार गेला म्हणून आज सोमवारी आलो.
<laughs> रविवार मिस झाला म्हणून सोमवार येऊन गेले. हा, क्या बात आहे, क्या बात आहे. चला, हे आता चालू झालेली आहे मिसळ. कुठलं पीठ आहे हो?
येसूचं पीठ आहे.
अच्छा, हे तुम्ही मिसळमध्ये टाकणार हा?
हो.
अच्छा, त्याच्यामुळे काय होतं?
त्याच्यामुळे रसा घट्ट होतो.
रस्सा घट्ट होतो. हा? हे तुम्ही रेसिपी तुम्ही स्वतः बनवली का काय कोणी?
स्वतः स्वतः.
क्या बात आहे. म्हणजे हे आहे पीठ, त्याच्यात टाकलं जाईल. आता याच्यापासून किती वेळ लागेल आपल्याला बनवायला मिसळ?
हे तो 5 मिनिटात रेडी होतो.
अच्छा, 5 मिनिटात रेडी होणार मिसळ आता.
हो.
क्या बात आहे. काळा काळा मसाला टाकायचा बाकी अजून ना?
बाकी आहे.
अच्छा, आणि मसाले कुठले असतात तुमचे?
आपले सगळे घरगुती मसाले राहतात.
अच्छा, घरगुती मसाले. हा, स्वतः बनवता तुम्ही?
हो. स्वतः.
अच्छा, ही म्हणजे तुमची पहिलीच पिढी, तुम्ही हॉटेल स्वतः चालू केलं?
हो हो.
आणि फॅमिली?
फॅमिली पण राहते ना माझी मिसळची.
अच्छा, मुलं वगैरे काय करता?
मुलगा पण इथे माझ्याकडे हेल्प करतो.
अच्छा, म्हणजे ते पण पुढे संस्कृती तुमची जी आहे ती पुढे वाढवणार आहे बा.
हो, चालू ठेवणार.
सो ही आहे त्यांचा कडक मसाला काळा घरगुती बनवलेला. याच्यामुळेच जे आहे ती मिसळ जी आहे ती काळी बनते. हे बघा, हे वन टाइम तुम्ही 200 मिसळ बनवून ठेवा ना.
हो.
हा मसाला टाकला जातोय काळा, त्याच्यामुळे जे आहे काळा जो आहे तो टेस्ट म्हणजे काळा रस्सा बनतो त्यांचा ऍक्च्युअली. वास बघा, मोबाईलला सेन्सर नाही वासाचे, नाही तर तुम्हाला पण वास आला असता. जोशी काकांचा चेहऱ्यावरचा आनंद आता आपल्याला दिसतोय. त्याची जे उत्सुकतेने वाट बघत होता आणि जेवढे अर्धा तास वेट केलं त्यांनी, रविवारी मिस झाली म्हणून स्पेशल सोमवारी खायला आले ते. सुट्टी टाकू ना,
सुट्टी टाक.
सुट्टी टाकून आलेले हे मिसळसाठी. चांगलं आहे. तर त्याचा चेहऱ्यावरचा आनंद जो आहे सुधीर भाऊंना नक्कीच सुकवणारा असेल का हो सुधीर भाऊ?
हो.
हा? हे बघा, प्लेट बनते आता. ह्याच्यात आलेले पहिले पोहे, नंतर त्याच्यात आहे साबुदाणा.
देवाची देवाची मिसळ येते.
हा, देवाची मिसळ, बारीक बारीक शेव.
हां.
ऍक्च्युली ही आहे देवाची मिसळ. कोणताही कार्य करण्याच्या आधी देवाला आपण नैवेद्य ठेवला जातो. सो पहिले देवाला आपण सुधीर भाऊ मिसळ ठेवतायत, त्याच्या पुढे जे काही आहे ते.
माणूसरूपी देव म्हणजे त्यांचा ग्राहक, त्याला ते सर्व करणार आहे. आणि माझी अशी मनापासून इच्छा आहे की तुम्ही जोशी दादांनाच पहिले मिसळ द्यावी.
पहिली मी.
सरांचा आनंद पाहू शकतो, गगनात मावत नाही आहे. पहिले आले पोहे, त्यानंतर आले साबुदाणा, बारीक शेव. शेव पण घरी बनवता?
हो, शेव पण घरी बनवतो.
आणि ही त्यांची स्पेशल काळा रस्स्याची मिसळ. पहिले आली उसळ, हा साधा रस्सा आणि हा आलाय थोडासा त्याच्यावर तरीचा रस्सा. सो ही फायनली तयार झालेली आहे त्यांची मिसळ. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि सोबत मिळणार आहे
कांदा कापायचा अजून.
कांदा आणि पापड आणि लिंबू.
लिंबू.
दुसरी प्लेटमध्ये येत आहे पापड, दोन पाव आणि फायनल प्लेट तयार झालेली पाहू शकतो आपण. काळ्या रस्साची मिसळ, दोन पाव, पापड, लिंबू, कांदा, कोथिंबीर. आणि हे त्यांचे पहिले ग्राहक जोशी सर. जोशी सर, तुम्ही इथे येण्याचं कारण काय हो? परत नेहमी नेहमी येता तुम्ही?
मला इथल्या मिसळशिवाय दुसरी कुठली मिसळ आवडत नाही.
अच्छा, सर्वीकडे ट्राय केला तुम्ही?
नाही, इथं शेव महत्वाची, घरी बनवलेली असते आणि काळा मसाला
अच्छा. अच्छा, तो स्पेशल आहे.
तो करतात स्पेशल म्हणून.
क्या बात आहे. सो फायनली आता प्लेट आलेली आहे, सर्व झालेली. माझी पण इच्छा आता केव्हा मिसळ खाईल अशी होते. सो आपण टेस्ट करणार आहोत. का बरं एवढे लोक इथे येतात आणि वेट करतात, बघूया.
थोडंसं मीठ टाकायचं.
घरच्या मिसळचा फील येतोय. काळा रस्सा इमिडिएटली समजतं काळ्या रस्सा आणि लाल रस्स्यामध्ये काय फरक आहे चवीमध्ये.
मला लागतं कमी म्हणून थोडंसं टाक, जास्त नाही, नाही नाही, मी बरोबर टाकलं, बरोबर टाकलं ना.
सोबत लिंबू जर टाकला तर तुम्हाला जर तिखटपणा आहे तो कमी होऊ शकतो. अप्रतिम मिसळ आहे, मस्ट ट्राय मिसळ आहे सुधीर भाऊंची मिसळ. नक्की या, ट्राय करा. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल, आरकेला जुनं जे स्वर्ग दुकान होतं मोठं, त्याच्या बाजूलाच असलेली सुधीर भाऊंची मिसळ गेल्या 1995, राईट?
92, 92.
92, 1992 पासून त्यांनी सुरू केलेली मिसळ. 7 वर्षापासून त्यांनी हॉटेलमध्ये इथे आलेले आहेत. नक्की या, व्हिजिट करा आणि टेस्ट करा. फक्त 60 रुपयात इथे मिसळ मिळते. मिसळ, दोन पाव, पापड, लिंबू, रस्सा अनलिमिटेड मिळतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात पित राहा आणि त्याच्याबरोबर थोडाफार आनंद, व्यायाम देखील करत जा. आता मी मिसळवर ताव मारतोय. धन्यवाद.